2023 हे वर्ष शेतकऱ्यांसाठी अतिशय कठीण वर्ष ठरलं आहे. 2023 हे वर्ष हवामानाबाबतीत उष्ण वर्ष ठरलंय. गेल्या वर्षी अल्निनोचा प्रभाव होता आणि त्यामुळे राज्याला अजूनही दुष्काळाचा सामना हा करावा लागत आहे. पण अनेक हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा अल्निनोचा प्रभाव हा जून पर्यंत संपणार असून ला निना स्थिती सक्रिय होणार आहे. त्यामुळे यंदा पाऊस हा चांगला होणार आहे. अनेक हवामान संस्थांनी यंदा पाऊस हा सामान्यपेक्षा जास्त असणार आहे असा अंदाज व्यक्त केलाय, जी माहिती आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलीच आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे की यंदा पाऊस महाराष्ट्रात कधी येणार आणि पाऊस नेमका कसा असणार. या संदर्भात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा. हवामानासंदर्भात आम्ही रोज नवनवीन अपडेट ही तुम्हाला देत असतोच, त्यामुळे जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. भारतीय हवामान विभागाने दिलेला अंदाज खरा ठरला आहे. दिनांक 19 मे 2024 रोजी मान्सूनची एंट्री अंदमान निकोबारमध्ये झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार रविवारी मान्सूनने बंगाल उपसागराच्या दक्षिण भाग, दक्षिण अंदमान समुद्राचा काही भाग हा मालदीवचा काही भागात एंट्री केली आहे. मान्सूनसाठीचे सध्याचे पोषक हवामान पाहता मान्सून यंदा केरळमध्ये वेळेआधीच दाखल होणार आहे. म्हणजे यंदा मे महिन्याच्या अखेरीस नैऋत्य मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यंदा मान्सून हा 31 मे रोजी केरळात दाखल होणार आहे. तसं तर दरवर्षी हा मान्सून 1 जूनला होणार असतो, पण यंदा मान्सून एक दिवस आधीच केरळात येणार आहे. मान्सून जरी लवकर येण्याची शक्यता असली तरी यामध्ये 3 ते 4 दिवस कमी जास्त होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्या अंदाजानुसार मान्सून हा 28 मे ते 3 जून दरम्यान कधीही केरळमध्ये दाखल होऊ शकतो. मान्सून बाबतीत सांगायचं झालं तर आतापर्यंत सर्वात लवकर मान्सून म्हणजे 1918 साली 11 मे रोजी केरळात दाखल झाला होता आणि सर्वात उशिरा जर सांगायचं झालं तर 1972 साली 18 जून रोजी दाखल झाला होता. नैऋत्य मान्सून हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. शेतकरी मान्सूनचे आतुरतेने वाट पाहत असतात, कारण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या भारताच्या एकूण वर्षाच्या पावसापैकी जवळपास 70% पाऊस हा नैऋत्य मान्सून मध्ये येत असतो. मागील वर्षी एल निनाची स्थिती होती आणि त्यामुळे संपूर्ण देशाला दुष्काळाचा जवळपास सामना हा करावा लागला. आता अल निनोमुळे हळूहळू संपुष्टात येत आहे. ला निना स्थिती जून महिन्यात सक्रिय होऊ शकते. 3 ते 4 आठवड्यापर्यंत ही स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. मागील वर्षी राज्यात पावसाचे प्रमाण कमी राहिले आहे आणि याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. दुष्काळ आणि शेतमालाला योग्य भाव न मिळाल्याने राज्यातील शेतकरी त्रस्त आहेत. गावोगावी पाणी टंचाई जाणवत आहे. शेतकरी पावसाची आतुरतेने अशी वाट पाहत आहेत. त्यामुळे या वर्षीचा नेमका पाऊस कसा राहील असा प्रश्न शेतकऱ्यांना पडतोय. तर शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. यंदा दरवर्षीपेक्षा पाऊस जास्त असणार आहे. या संदर्भात वेगवेगळ्या हवामान संस्थांनी अंदाज जाहीर केले. त्यानुसार भारतीय हवामान विभागाने दिलेल्या पहिल्या अंदाजानुसार जून ते ऑगस्ट या कालावधीत ला निना परिस्थिती निर्माण होईल आणि त्यामुळे यंदाचा मान्सून गेल्या वर्षीपेक्षा चांगला असणार आहे. अपेक्षा अंदाजानुसार जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. स्कायमेटच्या दुसऱ्या अंदाजानुसार 2024 मध्ये भारतात मान्सून सामान्य राहण्याचा अंदाज आहे. South Asian climate outlook forum तर्फे यंदा पावसाचा अंदाज जून ते सप्टेंबर दरम्यान वर्तवण्यात आलाय. आणि भेंडवळाच्या घट मांडणीच्या अंदाजानुसार यंदा पावसाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे 2 महिन्यात जून जुलैमध्ये पावसाचे प्रमाण काहीसे कमी राहील असं देखील सांगण्यात आले आणि त्यानंतरच्या 2 महिन्यात पावसाचे प्रमाण वाढेल असे भाकीत भेंडवळमध्ये सांगितलं गेलंय. आता नेमकं पाहूयात की कोणत्या राज्यात कधी येणार मान्सून आणि काय आहे सामान्य तारीख. अंदमान निकोबारमध्ये 22 मे होती, पण 19 मे रोजीच पावसाने एंट्री केली आहे. बंगालमध्ये 26 मे, केरळ, तामिळनाडूमध्ये 1 जून, कर्नाटक, आंध्र प्रदेश, आसामचा काही भागमध्ये 5 जून, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशचा वरचा काही भाग, पश्चिम बंगाल 10 जूनला, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, झारखंड, बिहार 15 जून, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश काहीसा भाग हा 20 जून, गुजरात, राजस्थान, MP, UP, Uttarakhand 21 जून, हिमाचल प्रदेश, काश्मीर 25 जून, राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाब 30 जून, राजस्थान 5 जुलै. जवळपास 4 ते 5 दिवस मागे पुढे म्हटले तर यंदा मान्सून जून महिन्यातच संपूर्ण देशभरात दाखल होऊ शकतो. राज्यातील शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे महाराष्ट्रात पाऊस कधी येणार, तर तेही सांगते. मे महिना संपत आला आहे. संपूर्ण देशभरात तापमानाचा पारा जवळपास 48 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचला आहे. विदर्भासह महाराष्ट्रातील तापमान 42 अंश सेल्सिअसच्या वर कायम आहे. कडक उन्हापासून दिलासा मिळण्यासाठी लोक मान्सूनची आतुरतेने वाट पाहतायत. मान्सून साधारणपणे जूनच्या मध्यात महाराष्ट्र आणि विदर्भात पोहोचतो, परंतु हवामानामुळे मान्सून त्याच्या नियोजित वेळेच्या काही दिवस आधीच दाखल होऊ शकतो. भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार 9 ते 16 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे आगमन होऊ शकते. परंतु मान्सूनचा अंदाज दिलासा देणारा असला तरीही अल निनोचं रूपांतर ला निनामध्ये होत असल्यामुळे मान्सूनच्या आगमनास काहीसा वेळ लागू शकतो. याशिवाय कमी कालावधीत जास्त पावसासह विविध भागांमध्ये पावसाचं कमी जास्त प्रमाण असं देखील या काळात पाहायला मिळू शकतं. बाकी आम्ही वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहूच. तुमचेही काही सजेशन असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.